चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात. तर कोमलने आता पहिल्याच दिवशी खूप छान शिरा बनवलेला आहे आणि शिऱ्याची सगळेच तारीफ करत असतात. तर आता ही जी दामिनी आणि ज्योती आहेत त्या आता कोमलच्या नवऱ्याला म्हणजेच रोहित रोहनला विचारणार आहेत की नक्की तुम्ही तुम्हाला तुमच्या बायकोने बनवलेला शिरा आवडला की नाही. तर भाऊजी तुम्ही नाही सांगितलं शिरा कसा झाला आहे ते, ज्योती मुद्दाम रोहनला विचारते, जो हातात शिऱ्याची प्लेट पकडून एकटक कधीच त्याच्या कोमलकडे बघत होता. तारीफ करायला शब्दांची जोड कशाला पाहिजे, त्यांची नजर सगळं काही सांगून जात आहे. त्यांना सुद्धा शिरा खूप आवडला आहे. लगेचच दामिनी त्याच्या बाजूने बोलते. तसं कोमल आणि रोहन दोघांनाही लाजायला होतं. दोघेही लाजतच एकमेकांवरून नजर हटवतात. नजर पण आणि हातातली शिऱ्याची प्लेट पण. बघ कशी बघ कशी लख साफ करून खाल्ला आहे त्याने शिरा. त्याची प्लेट धुवायची गरज नाहीये. लगेच अमृता वाहत्या पाण्यात हात धुवून घेते. तर तिचे शब्द ऐकून कोमल लाजून लगेचच ज्योती आणि दामिनीच्या मागे लपून जाते. तर रोहन रोहन पण केसांतून हात फिरवत तिथून बाहेर निघून जातो. आता त्या दोघांकडे बघत सगळ्यांना जाम हसायला येत होतं आणि सगळे पोट धरून हसू लागतात. सगळे हसतच मिळून मिसळून नाश्ता करत असतात की अचानक अंगणात एकामागे एक अशा दोन गाड्या येऊन उभ्या राहतात. त्या एवढ्या मोठ्या गाड्यांचा आवाज ऐकून सगळेच उठून बाहेर जाऊन व्हरांड्यात उभे राहतात. समोरच्या एवढ्या मोठ्या गाड्या बघून डोळे दिपले होते सगळ्यांनी सगळ्यांचेच. मिसेस दामिनी अनिल यादव. त्या गाडीतून एक माणूस खाली उतरतो आणि सगळ्यांकडे बघतच विचारतो. त्या माणसाच्या अंगावरची ती खाकी कपडे बघून सगळेच घाबरून जातात. पोलीस कॉन्स्टेबल आपल्या घरी आणि दामिनीला बोलवत आहेत. रवी काका कपाळावर आठ्या पाडत बोलतात. तसं तर सगळ्यांच्याच कपाळावरती आठ्या पडल्या होत्या. येस, मीच आहे मिसेस दामिनी अनिल यादव, बोला. दामिनी न घाबरता त्या पोलीस कॉन्स्टेबलच्या समोर जाऊन उभी राहते. तसा तो कॉन्स्टेबल त्याच्या खिशातून एक लिफाफा काढून तिच्या हातात टेकवतो. दामिनी तो लिफाफा उघडून वाचू लागते आणि वाचून झाल्यावर ती थंड नजरेने सगळ्यांकडे बघते. तिला एवढं शांत बघून इकडे बाकी सगळ्यांचेच मात्र श्वास घशात अडकले होते.
काय झालं दामिनी, कसली नोटीस आहे? गोदावरी पुढे येत तिला विचारते. आई बाबा, माझं जॉईनिंग लेटर आहे, आलं आहे. उद्यापासून मला ड्युटीवर हजर राहावं लागेल. दामिनी ते लेटर सगळ्यांना दाखवत बोलते आणि अनिलकडे बघते. त्याच्या चेहऱ्यावर मात्र आनंद ओसंडून वाहत होता. आतुरतेने वाट बघत होता तो या क्षणाची. दामिनी मात्र शांतपणे त्याच्याकडे बघत होते. तुम्ही विचारलं नाही मला माझी पोस्टिंग कुठे झाली आहे ते? दामिनी त्याच्या समोर हाताची घडी घालून उभी राहत थंड नजरेने त्याला विचारते. तिची ती कोल्ड नजर बघून अनिल थोड्या वेळासाठी गडबडतोच. क्षणात नजर खाली झुकली जाते त्याची. तशी दामिनी त्याच्याकडे बघून नाही मध्ये मान हलवते आणि परत सगळ्यांकडे बघून बोलू लागते. आपल्याच जिल्ह्यात ड्युटी लागली आहे माझी, दामिनी सांगते. तसे सगळेजण खूप खूप खुश होतात. तर अनिल हळूच नजर वर करून दामिनीकडे बघतो तर ती त्याच्याकडे पाठ करून उभी होती. हुश, सगळे होते म्हणून वाचलो, नाहीतर आज चांगलीच खरडपट्टी निघाली असती तुमची सरपंच साहेब. अनिल त्याला पाठमोऱ्या दामिनीकडे बघत बोलतो. तिच्या माघारी त्याने केलेली कारस्थानं लगेच लक्षात आली तिच्या. पण आज ना उद्या खरडपट्टी तर निघणारच आहे सरपंच साहेब. कलेक्टर मॅडमची नजर सगळं काही सांगून गेली आहे. जाऊ दे, सध्या माझ्यासाठी तिचा आनंद जास्त महत्त्वाचा आहे. भले त्यासाठी तिचा थोडा ओरडा खायला लागला तरी हरकत नाही. अनिल मनातच स्वतःला समजावत होता. जाणू जणू माहीत होतं त्याला याचा वसपा दामिनी त्याच्याकडून काढून घेणारच होती. दा मॅडम, तुमच्या ड्युटीवर लावलं आहे मला. उद्यापासून मी रोज तुम्हाला घ्यायला येत जाईन. आता मला फक्त हे लेटर तुमच्यापर्यंत पोहोचवायला सांगितलं होतं. आता मी निघतो. जय हिंद मॅडम. तो पोलीस कॉन्स्टेबल पुढे येत दामिनीला बोलतो आणि सॅल्यूट मारून निघूनही जातो. जाणार की दामिनी त्यांना अडवते. एक मिनिट काका, तुम्ही असेच जाऊ नका. या आतमध्ये थोडा वेळ बसा. काही चहा नाश्ता करा ना थोडा. दामिनी त्यांना आग्रह करते. नाही मॅडम, आम्ही ड्युटीवर आहोत. शिवाय तुमच्यासमोर असं. तो तो पुढे बोलत असतोच की शशिकांतराव पुढे येतात. अहो, आम्ही पण माणूसच आहोत. या सगळा मो सगळ्यात मोठा धर्म माणुसकीचा धर्म. या हो, काम काय चालूच असतं. शशिकांतराव पुढे येत सरळ बोलत असलेला तो कॉन्स्टेबल एकदा दामिनीकडे तर एकदा शशिकांतकडे आणि शेवट त्यांनी खांद्यावर टाकलेल्या हाताकडे बघतच राहतो. दादा, तुम्ही पण या. दुसऱ्या गाडीत बसलेल्या त्या व्यक्तीला पण अक्षय आत बोलवतो. तसा तो पण गाडीतून उतरून आत येतो.
नाव काय म्हणालात तुमचं काका? ते सोफ्यावर बसताच अनिल त्यांना विचारतो. कितीही झालं तरी वयाने आणि कर्तृत्वाने पण मोठेच होते. त्यामुळे दामिनी आणि अनिलने त्यांचा मान राखला होता. जे बघून त्यांना खरंच कौतुक वाटत होतं दोघांचं. माझं नाव मुनावर शेख आणि माझा हा माझा ज्युनियर कॉन्स्टेबल रामसिंग. जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनमध्ये कॉन्स्टेबल आहोत आम्ही दोघं. आजच समजलं मला की मला उद्यापासून मॅडमच्या हाताखाली काम करायचं आहे, तर सकाळीच इकडे शिफ्ट झालो आहे. कोमल घेऊन आलेली पाण्याचा ग्लास उचलत ते बोलतात. ओ, मग तुम्ही आता रोज रोज येऊन जाऊन करणार आहात का? त्यांचं बोलणं ऐकून दामिनी काळजीने त्यांना विचारते, कारण त्यांच्याकडे बघून कळत होतं की ते किती वयस्कर आहेत. अंगकाठीने धडधाकट होते, पण तरीही या वयात रोज अठरा वीस किलोमीटर ये जा करणं त्रासदायक होतं. ड्युटी आहे मॅडम, करावी तर लागणार. ते तिच्याकडे बघत बोलतात. सगळ्यांनाच त्यांच्यासाठी वाईट वाटतं. दादा चहा. ज्योती त्यांच्यासमोर चहाचा ट्रे पकडते तसं ते पण हसत मुखाने चहाचा कप घेतात. वैसे एक बात बोलू, मी आजपर्यंत खूप जणांसाठी काम केलं, पण जेवढा मानसन्मान मला इथे भेटला आहे तेवढा याआधी कधीच भेटला नव्हता. एक कॉन्स्टेबल म्हटल्यानंतर सगळ्यांची आमच्यासारख्याकडे बघायची नजर बदलते. त्यात माझा धर्म पण वेगळा आणि जात पण. हलकं हसत ते बोलतात, पण त्यांच्या बोलण्यातील दुःख तिथे सगळ्यांना समजलं होतं. तुमचं कुटुंब? दामिनी त्या कॉन्स्टेबलकडे बघत बोलते. तसा तो चहा पिता पिता थांबतो. आहे ना, बायको आणि दोन मुलं आहेत. मोठा मुलगा आता बारावीला आहे आणि मुलगी नववीला आहे. चहाचा कप खाली ठेवत तो बोलतात. अच्छा, ठीक आहे काका. एक काम करा, तुम्ही मला तुमचा नंबर द्या, म्हणजे मी तुम्हाला आधीच कॉल करून पूर्ण सूचना देईन, म्हणजे तुमची धावपळ होणार नाही. बोलतच दामिनी तिचा मोबाईल घेऊन येते. तसं ते पण त्यांना नंबर देतात. चला निघतो आता, असं बोलून ते बाहेर जातात. त्यांच्या मागे बाकी सगळे पण आलेच होते. तसं ते परत एकदा दामिनीला सॅल्यूट करतो, पण यावेळेस मात्र त्यांनी सॅल्यूट करताच दामिनी त्यांच्यासमोर तिचे हात जोडते, जे बघून कॉन्स्टेबलच्या चेहऱ्यावर हसू पसरतं. सगळ्यांचा निरोप घेऊन दोघेजण एक गाडी तिथेच ठेवून दुसरी गाडी घेऊन जातात. ते निघून गेलेच होते की अनिलचा फोन वाजतो. खिशातून फोन काढतो तो, बघतो तर फोनवर फ्लॅश होता.
असलेलं नाव बघून तो बाहेर जात फोनवर बोलू लागतो. दामिनी मात्र एक नजर त्याच्याकडे बघून आता निघून जाते. दिवस असाच निघून जातो, जो तो आपल्या आपल्या कामाला निघून गेला होता. रात्री जेवणाच्या वेळेला मात्र सगळे एकत्र जमा झालेले होते. दामिनी मात्र तिचा लॅपटॉप घेऊन बसली होती. काहीतरी टायपिंग चालू होतं तिचं बहुधा. दामिनी मात्र आता काही काय करतीयस, चल की जेवायला ये, किती वेळ झालाय त्या डबड्यासमोर बसून आहेस. आजी. रात्री जेवणाच्या वेळेला मात्र सगळे जमा झाले होते. दामिनी अजून तिचा लॅपटॉप घेऊन बसली होती. काहीतरी टायपिंग चालू होतं तिचं. चल की जेवायला, किती वेळ लागणार? आजी तिच्या जवळ जाऊन उभ्या राहतात. आजी, झालंच पाच मिनिटं फक्त. हा लास्ट मेल आता आहे, एवढा सेंड केला की घेऊया जेवायला. दामिनी तिची नजर लॅपटॉपला लॅपटॉप स्क्रीनवर स्थिर ठेवत बोलते. पण तू करत आहेस पण तू करत आहेस दामिनी? मी आल्यापासून बघतोय तू तुझं काहीतरी चालू आहे. काम तर तू उद्यापासून चालू करणार आहेस ना, मग आज कसला मेल सेंड करत आहेस? शेवटी न राहून अनिल सगळ्यांच्याच मनात घोंगावत असलेला प्रश्न दामिनीला विचारतो. अहो, सकाळी ते मुनावर काका आले होते ना, त्यांची ड्युटी बदलण्यासाठी विनंती केली होती मी दुपारी. थोडा वेळापूर्वी चेक केलं तर शासनाकडून मेल आला होता. माझी विनंती मंजूर झाली आहे. त्यांना आता एवढ्या लांब ड्युटी करायला यायची गरज नाहीये. त्यांच्या जागेवर फक्त ते दुसरे दादा होते ना रामसिंग, तेच येतील उद्या. रोज एवढ्या लांब ये जा करून ड्युटी करायची खूप कठीण झालं आहे झालं असतं त्यांच्यासाठी. शिवाय ते इथे शिफ्ट होऊ शकत नव्हते. मुलांच्या शाळेचा प्रश्न होता त्यांच्या. म्हणूनच मी ड्युटी चेंज केली. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.